मित्रांनो नमस्कार. वीस जून दुपारचे बारा वाजत आहे. आता लगेच दुपार आणि संध्याकाळ दरम्यानचा राज्यातील हवामानाचा थोडक्यात आढावा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आजसुद्धा दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान राज्यातील बहुतांश भागामधून पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे, परंतु अद्यापही काही जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळू शकतो. तर बघूयात कोणकोणते जिल्हे आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्कीच दाबा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल महाराष्ट्राचा सीमेचा जो उत्तरेकडचा परिसर आहे म्हणजेच मध्य प्रदेश या राज्याच्या दरम्यान तीव्र कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं आहे. याच्या अवतीभोवती मोठ्या प्रमाणामध्ये बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा हा पश्चिमेकडून आणि उत्तरेकडून होताना तुम्हाला बघायला मिळत असेल. याचमुळे राज्यावरती बाष्पयुक्त जो वारे होते ते उत्तरेकडे सरकत चाललेले आहे आणि याच याच्याच कारणास्तव राज्यावरील जेवढे पण म्हणजेच जोरदार पावसाचे वातावरण जे होते ते निवळलेले आहे. परंतु अद्यापही काही परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आजसुद्धा दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. यामध्ये सर्वात आधी पश्चिम महाराष्ट्र आणि किनारपट्टीलगत दरम्यानच्या परिसराचा जर आढावा घेतला तर नाशिकपासून पालघर, वळसद, मालेगाव, नंदुरबार, जळगाव, धुळे हा जेवढा पण परिसर आहे या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. या ठिकाणी वाऱ्यांचा प्रभाव जास्त असल्यामुळे बाष्पयुक्त वारे हे उत्तर पूर्व दिशेने म्हणजेच भोपाळ इकडे मध्य प्रदेशच्या दिशेने सरकलेले आहे. याचमुळे या भागात पावसाचा जोर कमी होईल आणि हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. तर छत्रपती संभाजीनगरच्या आसपासच्या भागात जर बघितलं म्हणजेच कन्नड, सिल्लोड, जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर या भागात सुद्धा हलक्या किंवा तुरळक पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. तर अहिल्यानगर, जामखेड, बीड, करमाळा, इंदापूर, बारामती आणि दौंड, बार्शी, पेठ, कैज, माजलगाव, परळी हा जेवढा पण मराठवाड्यासोबतच पश्चिम महाराष्ट्राचा परिसर आहे या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. जोरदार स्वरूपाचा पाऊस या भागात कुठेही आपल्याला बघायला मिळणार नाही. वाऱ्यासह हा पाऊस किंवा रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला बघायला मिळेल. तर दक्षिणेकडे पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, पेठ, लातूर, बसव कल्याण, लातूर, उदगीर, अहमदपूर, देगलूर, बिदार या परिसरामध्ये सुद्धा अशीच परिस्थिती बघायला मिळेल. या भागात सुद्धा हलक्या पावसाचे वातावरण तुरळक ठिकाणी बघायला मिळेल. तुरळक स्वरूप स्वरूपाचा हा पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. जोरदार पावसाचे वातावरण या परिसरात सुद्धा राहणार नाही. तर कोकण किनारपट्टीच्या दक्षिण परिसरात गोरेगावपासून दक्षिणेकडे चिपळूण, रत्नागिरी, कोल्हापूर, राजापूर या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. तर पूर्वेकडे पावसाचा जोर कमी होत जाईल, म्हणजेच साताऱ्यापासून कराड, कोडोली, सांगली, निपाणी, रायबाग, जत, जामखांडी, पंढरपूर, वडूज या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. जोरदार स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये राहणार नाही.
विखुरलेल्या स्वरूपात पावसाचा अंदाज या दरम्यानच्या परिसरामध्ये असणार आहे. त्यानंतर विदर्भात आणि मराठवाड्यात जर अंदाज बघितला तर या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, विदर्भाचा जो उत्तरेकडची सीमा आहे म्हणजेच मध्य प्रदेशच्या दरम्यान भोपाळपासून जबलपूर, अचलपूर, अकोट, अकोला या दरम्यानच्या परिसरामध्ये तीव्र कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झालेले आहे. या भागात तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रामुळे जोरदार स्वरूपाचा पावसाचा अंदाज उत्तरेकडे असणार आहे, परंतु याचा प्रभाव कमी अधिक प्रमाणामध्ये नागपूरच्या आणि अमरावतीच्या आसपासच्या भागामध्ये सुद्धा बघायला मिळू शकतो. या भागामध्ये म्हणजेच अमरावती ते नागपूर, गोंदिया या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम पावसाच्या सरी आपल्याला याच्या प्रभावामुळे ठिकठिकाणी बघायला मिळू शकतात. सर्वदूर असा पाऊस हा राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज अमरावती, नागपूर, गोंदिया या दरम्यानच्या परिसरामध्ये खास करून उत्तरेकडच्या परिसरामध्ये राहू शकतो. त्यानंतर शेगाव, जळगाव, त्यानंतर चिखली, बुलढाणा, लोणार, वाशिम, हिंगोली, पुसद, उमरखेड, यवतमाळ जिल्हा संपूर्ण, पांढरकवडा या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा या ठिकाणी ढगाळ वातावरणाची परिस्थिती कायम आहे आणि या भागात कुठेही जोरदार पावसाचे संकेत बघायला मिळत नाही आहे. अगदी रिमझिम स्वरूपाचा पाऊस आपल्याला एक दोन ठिकाणीच बघायला मिळू शकतो. सोबतच नांदेड, वाघला, सेलू, माजलगाव, परळी या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा ढगाळ वातावरणाची परिस्थिती आहे. पावसाचा अंदाज किंवा जोरदार पावसाचा अंदाज या परिसरात कुठेही आपल्याला बघायला मिळत नाही आहे. सोबतच चंद्रपूरच्या आसपासच्या परिसरामध्ये सुद्धा हलक्या पावसाचे वातावरण बघायला मिळत आहे. एकंदरीतच राज्यावरती संपूर्ण परिसरामधून जोरदार पावसाचे वातावरण निवळत चाललेले आहे, परंतु अद्यापही किनारपट्टीलगत दरम्यानचा परिसर आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्हे सोबतच विदर्भाचा उत्तरेकडचा काहीसा परिसर या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळत आहे. तर हा होता दिनांक वीस जून दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज.